शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि माझं ठेवले गॅसवर आणि आज सकाळी मी चहा पण नाही, कॉफी पण नाही. मी आज सकाळी घेते आहे थंड दूध, कारण रात्री मला झोपायला खूप उशीर झाला होता. मला 1:30 वाजले होते झोपायला एडिटिंगमुळे. एडिटिंग करून रात्रीच सगळी कामं करून अपलोडला व्हिडिओ टाकला होता की वेळेत व्हिडिओ पोचावा यासाठी. थोडा डिले होतो नाही तर व्हिडिओला, त्यामुळे रात्रीच सगळी कामं केली. परत सकाळी झालं की मग क्रियांश उठला ना, काही करू देत नाही, त्यामुळं मी रात्री उशीर होऊ दे म्हटलं, पण पूर्ण एडिटिंगची कामं रात्रीच करून टाकली. त्यामुळे सकाळी परत झोप कमी झाल्यामुळं चहा कॉफी काही नाही घेते आता मी. थंड दूध घेते म्हणजे मलाही बरं वाटेल. तर चहा कॉफी घेतली तर परत अजून पित्ताचा परवाच मला त्रास झाला, तर परत होऊ नये त्यासाठी थंड दूध घेते आहे. क्रियांश झोपला, क्रियांशचे पप्पा पण अजून झोपलेले आहेत, उठलेले नाही आहेत. तोपर्यंत थोडंसं चला तर म्हणलं व्हिडिओ आपण स्टार्ट तर करूया, थोडं रिलॅक्स बसूया, कारण असं रिलॅक्स बसायला दिवसभरामध्ये भेटतच नाही मला, शांत थोडा पीसफुल टाईम. तर ते ते घेते आता दूध आणि क्रियांश उठल्यावर मग क्रियांशला भेटूया. तोपर्यंत मी माझं टाईम एन्जॉय करते. कोकोमेलन आत्ताच क्रियांशचे पप्पा गेलेले आहेत, जसं तुम्ही बघितलं असेल. क्रियांश आहे इथे थांबलाय, त्यांना मी टिफिनला दिला आहे मटकीची भाजी. आवाज नाही येणार इथे. तर त्यांना मी दिलं होतं टिफिनला मटकीची भाजी. तर मटकी थोडीशी क्रियांशला पण आवडते, त्यांनी थोडीशी मटकी खाल्लेली आहे. मग आता त्याला लगेच खायला नाही देणार, पण घरात एवढा पसारा पडला आहे, खूप पसारा पडला, तर तो पहिला मला आवरायचा आहे आणि त्यानंतर मग क्रियांशला अजून खायला देते. तो आता बघत बसला आहे, त्याला मंकी लावून दिला आहे, कोकोमेलन लावून दिला आहे, कोकोमेलन. तर कोकोमेलन बघत बसला आहे तो. पाठीमागे माझ्या स्वयंपाक झाला, त्याचा पसारा आहे, हे बघू शकता. हे पण आवरायचं आहे. पूर्ण हॉलमध्ये पण आहे सगळे खेळणी इकडे तिकडे टाकून ठेवलेले आहेत क्रियांशनी. इकडे थोडं जरा झाडून वगैरे घ्यायचे आणि बेडरूम तर विचारू नका. आणि हे बेडरूममध्ये अंथरुण यांनी काढले नाही, तसेच आहेत, तर हे पण आता काढायचेत. पटकन आवरते सगळं. जोपर्यंत हा TV बघतो ना तोपर्यंत सगळं आवरून घेते. खूप फास्ट आवरला. मी पण थोडंसं खाल्लं आहे, चपाती आणि मटकी मी पण खाल्ली आहे. क्रियाशने पण थोडीशी मटकी खाल्ली आहे, त्यामुळे त्याला आत्ता लगेच ना थोड्या वेळाने देते आणि त्या वेळामध्ये ही सगळी कामं आवरून घेते. चला मग स्टार्ट करते.
झालंय सगळं आवरून झालंय, बघू शकता. किचन पण बघा, बेडरूम पण सेट. क्रियांशला आता खाऊ घालून घेते आणि मग त्याला आता भूक लागली असेल. वाजले पावणे, म्हणजे 11ला 10 कमी आहे. माझं घड्याळ पुढे म्हणजे 10:30, 10:30 10:45 झाले असेल. त्यामुळं पटकन आता क्रियांशला खाऊ घालून घेते. क्रियांश आलाय परत एकदा नर्सरीमध्ये. दीदी लोक त्याचे पण जमा झाले. हाय नंदू,
हाय.
खेळायला लागलेत सगळेजण.
बॉल पकड बॉल.
मी पण बसली आहे जरा वेळ, आता बघू किती वेळ खेळतात ते, बघूया. दुपारी नंतर वेळच नाही भेटला, दुपारी नंतर शूट करायला पण वेळ नाही भेटला. अरे वा, छान आहे की हे <laughs> दोन्ही आहेत. चला क्रियांशचं चालू झालंय, बॉल प्लस डब्बा दोन्ही याच्यामध्ये चालू झालं त्याचं खेळायचं. मी बसली आहे जरा. काल आम्ही आलो नव्हतो, काल दीदी लोकच त्याचे, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्याचे दीदी लोकच घरी आले ते खेळायला. काल संडे पण होता, त्यामुळे आज परत आलो आहे आम्ही. थोडा वेळ बसेल इथे, खेळेल आणि मग जाऊ वरती. हे मुलींनी कसं छान तयार केलं आहे, मस्त तयार केलं आहे. आता ब्रेक झाला, आता सगळे खायला बसतील. किशमिश खातात आहे, किशमिश. ब्रेक घेतलाय थोडा, आता ब्रेक टाइम. खाऊन घ्या, खाऊन घ्या, मग थोडा वेळ बसू आणि मग जाऊया. थांब थांब थांब, मी तुला देते, थांब.
खाली पडलं.
पण परत तो गेला त्याच्या पिऊ दीदीकडे खेळायला, अजून पण आलेला नाही आहे. वरती आला, तोंडात पाय धुतला आणि परत लगेच गेला तिच्याकडे खेळायला. आता आणायचे 7:45 होत आलेत, अजून त्याचं खेळायचंच चाललेलं आहे. अजून खेळ काही संपत नाही त्याचा. दिवस कमी पडेल पण त्याचं खेळणं नाही संपणार. खाली होता तेव्हा खालून वर आणलं, आता त्याला खाऊ घालायचं आहे पण अजून तो तिकडेच आहे. तर जाते त्याला आणते, त्याला खाऊ घालते. क्रियन झोपायचं नाही? नाही झोपायचं?
पप्पा आले म्हणून झोपायचं नाही का? मग झोपणार नाही? भाऊ इकडे वरती झोपणार नाही? आत्ता जस्ट 5 मिनिटापूर्वी रडत होता की झोपायचं आहे म्हणून, आणि आत्ता त्याचे पप्पा आले तर लगेच चालू झालं त्याचं की झोपायचं नाही. आता मस्त छान मूड वगैरे मस्त झाला त्याचा, लगेच झोपायचं वगैरे काही नाही आहे त्याला आता. तर याचबरोबर आजचा व्हिडिओ आले ते फ्रेश होतात ते आला तर त्यांना जेवायला वाढते. मी जेवून घेतलेलं आहे आणि भांडी वगैरे पण सगळे आवरून ठेवले, किचन कट्टा वगैरे आवरून ठेवला आहे. आता ते आले जेवायला वाढते त्यांना. आणि मग बस आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी thank you so much. असेच व्हिडिओ बघत राहा, आवडत असेल तर शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.